मिस झाली ला ना आपल्या परिसरातील ताजी अपडेट अहो मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेलायकनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका नमस्कार मी प्रसाद उक असं म्हणतात की बाबांचं बोलवणं यायला पाहिजे आपण किती ठरलं की जायचं जायचं आहे तरी काही ना काहीतरी प्रॉब्लेम येतो आणि जाणं होत नाही पण एकदा बाबांच्या मनात आलं त्यांचं बोलवणं आलं की येणं होतंच तसं यावेळेला बाबांचं बोलवणं आलं आणि ते आमचे मित्र संग्रामजी यांच्या साहाय्याने ते बोलवून आलं आणि आज इथे शिर्डीत दाखल झालं साईबाबांचं दर्शन झालं दरडे साहेब पण सोबत आहेत सकाळी सकाळी इतकं प्रसन्न वाटलं त्या मूर्तीकडे बघून इतकं भारावून जायला होतं असं काहीतरी काळजार असं गलबलून येतं तिकडे बघितल्यानंतर फार मोठा काहीतरी आशीर्वाद देत आहेत बाबा असा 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 फील येतो त्या मूर्तीकडे बघितल्यानंतर त्यामुळे आज फार प्रसन्न वाटतं आहे सकाळी सकाळी शिर्डीमध्ये आलो अत्यंत प्रेमाने त्या सगळ्यांनी स्वागत केलं आणि बाबांचं दर्शन इतक्या जवळून झालं परिस्थिती सगळीकडचीच बिकट आहे तेव्हा सगळ्यांना उत्तम आरोग्य दे आणि सगळ्यांना सगळ्यांच्या घरात भरपूर धनधान्य असू दे आ, असा आशीर्वाद बाबांकडे मागितला आहे महाराष्ट्र कायम सुखात नांदत आला आहे आणि उत्तम परंपरेत नांदत आला आहे तीच परंपरा कायम राहू देत आणि बाबांची कृपादृष्टी महाराष्ट्रावर राहू देत सगळ्यांवर राहू देत असा आशीर्वाद मागितला आमच्या कलाक्षेत्रात पण मागचे काही दिवस जरा थोडेसे बिकट होते पण तेही संकट टळू द्या तर चांगले चांगले चित्रपट पुन्हा मराठीत यायला लागलेत आणि पुन्हा एकदा मराठी चित्रपटसृष्टीला सोन्याचे दिवस येतील आणि महाराष्ट्राचं सरकार मराठी चित्रपटांना मराठी चित्रपटगृह वेळच्या वेळी आणि मुबलक प्रमाणात उपलब्ध करून देतील अशी आज शिर्डीत आशा व्यक्त करतो बाबांच्या आशीर्वादाने सगळे काही सुरळीत होईल अशी खात्री वाटते धन्यवाद